मी सरोज गाजरे, भाईंदरहून. माझ्या कवितेचं शीर्षक आहे सजल्या रांगोळ्या. साज पण त्यांचा अयोध्या ही ल्याली, सणांची सम्राज्ञी दीपावली आली. सणांची सम्राज्ञी दीपावली आली. सुगंधी उटणे रांगोळीचा थाट, दीपरोषणाई फराळाचे ताट. सुगंधी उटणे रांगोळीचा थाट, दीपरोषणाई फराळाचे ताट. संगीत साधना दिवाळी पहाट, सारेगमस्वर सुरमयी झाली, सारेगमस्वर सुरमयी झाली, सणांची सम्राज्ञी दीपावली आली. आनंद सोहळा सालंकृत पूजा, झगमग दीप सण नशे दुजा. आनंद सोहळा सालंकृत पूजा, झगमग दीप सण नशे दुजा. दिना घरी दान होऊ नको खुजा, अनाथ दिवाळी आनंदात न्हाली, सणांची सम्राज्ञी दीपावली आली. शहीदांच्या नावे पणत्या सजल्या, कृतज्ञ भावना मनात जागल्या. शहीदांच्या नावे पणत्या सजल्या, कृतज्ञ भावना मनात जागल्या. अंधाऱ्या झोपड्या मोदे प्रकाशल्या, मानवता दृष्टी लोका जाग आली, सणांची सम्राज्ञी दीपावली आली. भाऊबीज सण नात्याला उजाळा, सजल्या रांगोळ्या टाटा साऊ शाळा. भाऊबीज सण नात्याला उजाळा, सजल्या रांगोळ्या टाटा साऊ शाळा. शिवबा संभाजी झेंडू दीपमाळा, साज दिवाळीचा भिडेवाला ल्याली, साज दिवाळीचा भिडे वाडा ल्याली, सणांची सम्राज्ञी दीपावली आली. मी असं का लिहिलं आहे तर प्रत्येक शाळांमध्ये शाळा सुरू झाल्या झाल्या ह्या दीपावलीच्या रांगोळ्यांमध्ये साऊ, जिजाबाई, शिवबा, संभाजी अशा नानाविध, आता जमशेद आपलं रतन टाटा ह्या रांगोळ्या सजल्या आहेत आणि म्हणून मी तो उल्लेख केलेला आहे की अशा रांगोळ्या सजल्या शाळा शाळांमध्ये. धन्यवाद.